चला तर बनवूया आज Masale Bhat. कुकरमध्ये 2 चमचे तूप, साजूक तूप आणि 2 चमचे तेल टाकून घेऊ आणि तोपर्यंत आपण तेल गरम होईपर्यंत मसाले भाताची तयारी आपली. आता फोडणीसाठी हिरवी मिरची, कढीपत्ता, कांदा, टोमॅटो आणि भाज्यांमध्ये फ्लॉवर अर्धा कप, 1 कप बटाट्याचे काप, नंतर काजू अर्धा अर्धा बाऊल आणि शेंगदाणे आणि सजवण्यासाठी कोथिंबीर. चला फोडणी टाकू. तेल तापलेलं आहे. जिरं, हिरवी मिरची, कढीपत्ता, कांदा आणि टोमॅटो ते चांगलं परतवून घेऊ 1 मिनिटभर आणि नंतर राहिलेल्या भाज्या टाकू. आता आपला कांदा आणि टोमॅटो बऱ्यापैकी शिजत आला आहे. त्यात आपण आलं लसूण जिरे पेस्ट टाकू. नंतर काजू, शेंगदाणे, 1 मिनिटभर त्याला थोडंसं फ्राय करू. आपण आता मसाले टाकू. मसाल्यांमध्ये लाल मिरची पावडर, नंतर मीठ, कच्चा मसाला, धणे जिरे पूड आणि हळद आणि थोडासा हिंग, हे सगळं टाकून देऊ. त्याला एक अर्धा मिनिट मसाल्यांना परतवू, म्हणजे त्याचा स्वाद छान उतरतो. आता बटाटा, नंतर उकडून घेतलेला फ्लॉवर आणि धुवून स्वच्छ घेतलेला 1.5 वाटी तांदूळ, हे सगळं टाकून देऊ. त्यात शेवटी आता कोथिंबीर आणि 1 चमचाभर साखर, टोमॅटोचं आंबटपणा बॅलन्स करण्यासाठी. आणि आता पाणी टाकून घेऊ. तांदूळ आपले 1.5 वाटी आहेत, तर आपण 2 वाट्या पाणी टाकून घेऊ, तांदळाच्या दीडपट. मस्त आता आपल्या कुकरमध्ये टाकलेलं तांदूळ आणि पाणी उकळतंय चांगलं. आता कुकरचं झाकण लावून घेऊ. अशा प्रकारे एका शिटीमध्ये आपला Masale Bhat वेगवेगळ्या भाज्या आणि मसाल्यांनी युक्त असा तयार झाला. कमेंटमध्ये नक्की सांगा कसा झाला. असा हा आपला Masale Bhat. बघा, ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगा.
भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त राहा आणि चवीने खा. बाय.